शिरसगावात सौर प्रकल्प तात्काळ बंद करण्याचा ग्रामसभेत ठराव. ग्रामस्थांची दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी दाखल करण्याची ग्रामसभेत मागणी. शिरसगाव, तालुका कडेगाव इथं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत उभारण्यात येत असलेल्या प्रकल्पाला ग्रामस्थांमधून तीव्र विरोध होतोय. या प्रश्नी शुक्रवारी ग्रामसभा झाली. यावेळी शासनानं व अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची दिशाभूल करत जागा बळकवल्याचा आरोप करत हा प्रकार प्रकल्प तात्काळ बंद करावा, पदाधिकारी व ग्रामस्थांची दिशाभूल करून पंचनामा मोजणी केलेल्या अधिकाऱ्यांचं निलंबन करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा ठराव बहुमतानं मंजूर केला. शिरसगाव येथील गायरान गट नंबर सातशे सहा ऑब्लिक एक मधील आठ हेक्टर ऐंशी आर क्षेत्रावर सौर ऊर्जा प्रकल्प साकारण्यात येणार आहे. यासाठी शासनानं एका कंपनीची नियुक्ती केलेली आहे. कंपनीनं वृक्षतोडीसह जमीन सपाटीकरण करण्याचं काम सुरू केलंय. मात्र परवानगीपेक्षा जास्त झाडे तोडल्याचा तसेच लगतच्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता, कोणती माहिती न देता मोजणी करून मनमानी पद्धतीनं प्रकल्प उभारण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. ग्रामसभेत ग्रामस्थांसह पदाधिकाऱ्यांनी मत मांडून वन विभाग, महावितरणसह महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी गावाची कशी दिशाभूल केल्याचा आरोप केला. जुलै दोन हजार तेवीस मध्ये मंडल अधिकाऱ्यांनी या जागेत असलेली भली मोठी झाडे असताना गवत असल्याचा पंचनामा सादर केलाय. वनीकरण असताना तलाट्यांकडून गवत पड असा उतारा दिलाय. वन विभागानं जवळपास दोन हजार झाडे असताना केवळ आठशे सहा झाडे असल्याचं नमूद केलंय, असे अनेक आरोप करण्यात आलेत. यावर सरपंचांनी वरिष्ठ कार्यालयाकडून प्रस्ताव देण्यासाठी दबाव होता असा खुलासा करण्याचा प्रयत्न केला. विस्तार अधिकारी लोहार यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं ग्रामपंचायतीला पत्र दिल्याचं सांगितलंय. यावर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत ग्रामसभा याचा काय उपयोग आहे असा प्रश्न उपस्थित करत सौर प्रकल्प तात्काळ बंद करावा अशी मागणी केली. ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांची दिशाभूल करून कागदपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन करून फौजदारी गुन्हा दाखल करावा असा ठराव केला. सौर प्रकल्पाचं प्रकरण चिघळल्यानं ग्रामसभेला या विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. त्यामुळे पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी, महसूल, वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मात्र महावितरण व भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांनी ग्रामसभेला दांडी मारल्यानं ग्रामस्थांमधून तीव्र असंतोष व्यक्त करण्यात आला. गैरहजर अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. Power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.